नमस्कार, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी भरपूर प्रोटीन असणारी एक पौष्टिक अशी पराठ्यांची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आज मी करणार आहे पनीरचे पराठे. खूप टेस्टी असे हे पराठे तयार झालेले होते आणि एकदम झटपट तयार होतात, फार वेळ लागत नाही. आणि ह्या पराठ्यांसाठी मी आज घरी तयार केलेलंच पनीर वापरलेलं आहे. नेहमीच आपण पनीरच्या विविध प्रकारच्या भाज्या करत असतो, तर त्यापेक्षा आज जरा काही वेगळं करण्याची इच्छा झाली, तर नाश्त्यासाठी म्हणून मी आज सकाळी अशा प्रकारचे पनीरचे पराठे तयार केलेले होते आणि खूप छान झालेले होते हे पराठे. आणि ह्यामध्ये जे पनीर आहे ते सुद्धा अगदी मस्त असं सर्व बाजूंनी पराठ्यांभर पसरलेलं होतं. बघू शकता तुम्ही, मी कटसुद्धा करून दाखवलेला आहे. तर खूप छान असे हे पराठे तयार होतात आणि मुख्य म्हणजे ह्या पराठ्यांभर पनीर छान असं पसरलेलं आहे, कुठे कमी कुठे जास्त असं झालेलं नाही आहे. तर मी इथे एका परातीमध्ये कणिक घेतलेली आहे. तुम्हाला किती कणिक लागते त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर साधारणतः मी इथे 2 वाट्या कणिक घेतलेली आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलं आणि आता ह्यामध्ये मी 2 चमचे तेल घालत आहे. जर कणिक भिजवताना तेल घातलं तर पराठे किंवा पोळ्यासुद्धा ज्या आहेत त्या बऱ्याच वेळपर्यंत सॉफ्ट राहतात, मऊ राहतात, कडक येत नाही. तर त्यामुळे तेल नक्कीच घाला. तर बघता बघता इथे माझी कणिकसुद्धा मळून झालेली आहे. खूप सॉफ्ट पण नाही आणि खूप कडक पण नाही, मीडियम असा हा कणकेचा गोळा मी तयार करून घेतलेला आहे आणि त्यावर पुन्हा थोडं तेल लावून झाकून ठेवलेला आहे. 10 ते 15 मिनिटांमध्ये ही कणिक जी आहे ती छानपैकी मुरल्या जाते. तर आता आपण पनीरचं स्टफिंग तयार करूयात. तर त्यासाठी मी इथे हा घरी तयार केलेला पनीर वापरत आहे. तर जवळजवळ 1 पाव पनीर होतं. तर पनीर जे आहे ते अशा प्रकारे कुस्करून घ्यायचं आहे, एकदम छान बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता त्यामध्ये मी अगदी बारीक चिरून घेतलेला एक मीडियम साईजचा कांदा घातला, 2 अगदी बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या आहेत आणि पातीचा कांदा घातलेला आहे आणि कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. आता ह्यामध्ये मी चवीनुसार काही मसाले घालत आहे. तर त्यामध्ये तिखट घातलेलं आहे 2 चम्मच, अर्धा चम्मच हळद आहे आणि अर्धा चम्मच धणे जिरे पावडर घातली आहे. अगदी बेसिक मसाले आहेत आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि सर्व मिश्रण जे आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी बेसिक मसाले वापरलेले आहे ह्यामध्ये मी.
छान असं हे मिश्रण आता तयार झालेलं आहे आणि 10 मिनिटांमध्ये ही कणिक जी आहे ती पण छान अशी मुरलेली आहे. मस्त असा कणकेचा सॉफ्ट गोळा तयार झालेला आहे. पुन्हा एकदा मी ही कणिक जी आहे ती चोळून घेते आणि आता आपण इकडे पराठे तयार करून घेऊयात. तर अशा प्रकारचे हे जे पराठे आहेत ते तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये किंवा मिस्टरांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा असे हे पौष्टिक हेल्दी पराठे तयार करू शकता. तर कणकेचा गोळा घेऊन एक हाताने मी अशी छान पारी तयार करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये अगदी भरगच्च असं पनीरचं स्टफिंग घालायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जशा आपण पुरणपोळ्या करतो त्याच पद्धतीने ह्या स्टफिंगचे जे पराठे असतात ते सुद्धा करायचे असतात. तर या पनीरऐवजी तुम्ही कुठल्याही प्रकारचं स्टफिंग वापरून हे पराठे तयार करू शकता. आणि ह्यापूर्वीसुद्धा मी बऱ्याच प्रकारच्या पराठ्यांच्या रेसिपीज तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्यामध्ये बटाट्याचे पराठेसुद्धा मी तयार केलेले होते. तर अशा पद्धतीने हा पराठा लाटून घेतला आणि मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर मी सर्व पराठे जे आहेत ते लाटून घेते पहिल्यांदा. तुम्हाला अजून जवळून दाखवत आहे, बघू शकता. अशा पद्धतीने ही कणकेची पाती तयार करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये स्टफिंगसुद्धा छान भरून असं घालायचं आहे. 2 मोठे चम्मच मी ह्यामध्ये स्टफिंग भरलेलं आहे आणि अशा पद्धतीने हा गोळा जो आहे तो बंद करून घ्यायचा आहे कणकेचा. तर मस्त असे हे पराठे तयार होतात, अजिबात फुटत नाही आणि ह्यामधलं स्टफिंग जे आहे ते सुद्धा बाहेर येत नाही. तर पहिल्यांदा हाताच्या मदतीनेच एकसारखं हे स्टफिंग जे आहे ते पसरवून घ्यायचं आहे पूर्ण पराठ्याभर आणि मग त्यानंतर लाटून घ्यायचं आहे. तर हाताच्या मदतीने जेव्हा आपण पराठा हा तयार करतो तर तेव्हा पूर्ण बाजूंनी स्टफिंग एकसारखं पसरल्या जाते, कुठे कमी कुठे जास्त असं होत नाही. तर मी सर्व पराठे जे आहेत ते आता लाटून घेतलेले आहेत आणि आता एका वेळेस मी एक एक करून हे पराठे जे आहेत ते शेकून घेते तव्यावर. तर इथे मी तेल वापरत आहे हे पराठे शेकण्यासाठी. तुम्ही तेलाऐवजी बटर किंवा तूपसुद्धा वापरू शकता. तवा गरम झाल्यावर त्यावर थोडं तेल पसरवून घ्यायचं आणि त्यानंतर दोन्ही हातांनी अगदी हळुवारपणे हा पराठा तव्यावर घालायचा आहे. एका बाजूने शेकून झाल्यानंतर पुन्हा तेल घालून दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असा शेकून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूंनी अगदी व्यवस्थित हे पराठे जे आहेत ते शेकून घ्यायचे आहेत. तर खूप टेस्टी असे हे पराठे तयार होतात. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. अशा प्रकारचे हे पनीरचे पराठे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील. नेहमी नेहमी पनीरची भाजी खाण्यापेक्षा कधीतरी अशा प्रकारचा नाश्ता तयार करायचा. तर इकडे माझे सर्व पराठे जे आहेत ते शेकून झालेले आहेत आणि ओपन करून दाखवते. स्टफिंग बघा, मस्त असं पसरलेलं आहे संपूर्ण पराठ्याभर. तर आजची ही पनीर पराठ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे तर मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा हेल्दी रेसिपीसोबत. धन्यवाद.